vitthal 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 vitthal.
समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं
समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्।
क्वचित् तीर्थयात्रामिषेणेति नीत्वा स्वसंवेद्यतत्त्वं न जानासि विष्णोः ततः प्रेषितः खेचरन्नाम देवः ततः प्रेषितः खेचरन्नाम देवः समाधिस्थमूर्तिं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं
समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं
समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्।
भजे ज्ञानदेवं भजे ज्ञानदेवं भजे ज्ञानदेवं भजे ज्ञानदेवम्।
कलावज्ञजीवोद्धरार्थावतारम्।
कलावज्ञजीवोद्धरार्थावतारम्।
कलाङ्काङ्कतेजोऽधिकामोदिवक्त्रम्।
कलाङ्काङ्कतेजोऽधिकामोदिवक्त्रम्।
खलानीशवादापनोदार्हदीक्षं खलानीशवादापनो।
हेवरी खमाई शेती होवा पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म आले. हरी जगा देव जय देव जय पांडुरंगा खमाई वल्लभा हवे जीवलगा जय देव जय देव. तुळसी माळ गळा केवल कंठे कासे पितांबर उरलल्हाडे देवसु शेती भेटे करुणा हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा खमाई वल्लभा लवा पावे जीवलगा जय देव जय देव. ashadi kartiki भक्त जल येती व साधू जल येती चंद्रभागे मध्ये स्नान दर्शन हे मुक्ते. जय देव जय देव जय पांडुरंगा रखमाई वल्लभा पांडुरंग हरि वासुदेव हरे. ओ आरती पाळा राम सुंदर गळावय चरण कमल चरण कमल जाते अति सखू ध्वज वजरातीत शोभे हृदाची आतोर ओ आळो आरती श्याम सुंदर गळा वैजयंती बाळा ओ आळो आरती. नाभी कमल जाते नाभी कमल ब्रह्मयाते स्थान हृदयित शोभे श्रीवत्सलांचल ओ आळो आरती. श्याम सुंदर गळा वैजयंती माळा मुख कमल जाते श्री मुख कमल जाते सुखाची आकोटी वेधले लालस हरपली दृष्टी ओ आळो आरती. श्याम सुंदर गळा वैजयंती माळा जडित मुकुट जाता जडित मुकुट जाता दये दिव्य तेने त्याचे कोंडले अवघे त्रिभुवन ओ आळो आरती. श्याम सुंदर गळा वैजयंती माळा एका जनार्दनी एका जनार्दनी देखियेले रूप पाहता अवघे झाले तदरूप ओ आळो आरती. श्याम सुंदर गळा वैजयंती माळा ऐसी आरती तन मन फल खण विसरो सारंग पावे ऐसी आरती. जानर हर जाते आरती पावे जीवन मुकुट झोवे नर पावे पतीर्थारत जया पावे मिरवते जया. संत मुनी फला गोदे हरिच्या आरती करो देवा आरती करो. सुरासुर उभे नमन कर जोडो दे नमन कर जोडो ने प्रल्हाद नारद प्रल्हाद नारद खंड राने हरिच्या पाया लागो आरती देवा आरती करो. एकाएकी दला जनार्दना पाय आरती हरिच्या पाया लागो आरती. आरती देवाधीर आरती देवाधी देवा उर्वर पाहू येती केशवा नर नारी वाळा पक पडिले साधू पडिले नयना होत आहे.
एका जनार्दनी मंगळ गौसुपे गाती मंगळ हरीचे गाते नमन होत आहे आरती देवाधिदेव आरती देवाधिदेवा पर पाहू तुझे हरीच्या पाया लागो आरती देवा आरती करो. हा राजा महाकैवल्य मनु वेधिला माझा ओ बल ज्ञान जगी हितरे ती कोणे नाव ठेविले ज्ञाने आरती ज्ञान महाकैवल्य मनु वेधिला माझा प्रगट विश्व ब्रह्मती केले अर्धणी चरणी मस्तक ठेविले महाकैवल्य देदा साधू संत मनु वेधिला माझा सत्य ज्ञानांतर नाही रूप वर्ण गुण तो हारसी हरी पाहिला डोळे भरू ते उभी मूर्ती विठेवरी घालील लोटांगण वंदीन चरणा डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगून अनंत पूजिन. कुळीची हे कुळ केली ठावी संतांनी केली ठावी संतान बरवे झाले शरण गेलो उगविलो संकटे उग का म्हणे समागमे नाती प्रेमे लागले.
झाले शरण संकटे उगविलो संकट पाय पाय दोजेचे तिरगुट राया जतन करिता रचर एक पतित परी तुझा मैसी बद्रगे के राहो चाले आपल्या बाई स्वामी एक पतित परित बाप रखमादेवी वरला सांभाळावे आपल्या विरुद्धा स्वामी एक पतित परित महाराज dnyaneshwar mauli जय जय dnyaneshwar mauli.